सगळ्यांना शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. अनुष्काचं काय आज फरशी धुवायची आहे ना अनुष्का?
हम्म.
हां, तर पाणी बिनी घेऊन तयार. लगेच नको मला भांडी बाहेर घेऊ दे, कपडे बाहेर घेऊ दे, मग पाणी टाक, निरमा टाक थोडासा. आज धुवून घ्यायची मस्तपैकी, कारण रात्री हो का ह्या लोणच्याच्या भरण्या भरल्या, जेवढ्या भरण्या होत्या आपल्या, आता दोनशे भरण्या आपल्या फिनिश झाल्या. तर आज संध्याकाळी अजून एक अर्धा किलोच्या शंभर आणि एक किलोच्या शंभर अशा दोनशे भरण्या आज संध्याकाळी येताना आणायच्या त्या इथं. जेवढ्या होत्या तेवढ्या भरून ठेवल्या त्या इथं. त्याच्यामुळे फरशी जास्त अशी तेलकट होतीये. लोणचं म्हणलं ना तेल सांडतच आहे, काय असं खाली काही हातरलं काही झालं तरी फरशी अशी तेलकट होतीये. मग आज कसं रविवार पण आहे आणि म्हणलं धुवून काढावं छानपैकी. इकडं स्वयंपाक झालेला आहे, थांबा, स्वयंपाक झालेला आहे. आणि आज भाजी काय बनवलेली नाही. आज भाजी म्हणजे खरडा बनवला आहे, मिरचीचा ठेचा मस्तपैकी. मिरची, लसूण, थोडीशी जिरी, शेंगदाणे, टोमॅटो असं टाकून मस्तपैकी खरडा बनवला आहे. खरडा खूप आवडतो, पण ती गेल्यानंतर बनवला, कारण त्यांना खायचं नाही मिरची, हिरवी मिरची. मग ते म्हणतात मुद्दाम केल्यागत करते म्हणून केलाय, आणि ते पण जास्त केलाय. करायचा डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचा, ती नसल्यावर खायचा, असं करायचं. आणि बापूंला पण लय आवडतं, एक वाटी बापूंला द्यायचं, बापूंला पण आमच्या खूप आवडतो. तर स्वयंपाक झालाय, चपाती आणि खरडाच केलाय आज, नाही काय असं जास्त भाजी वगैरे बनवली. आणि आज चला हो का हे टप वगैरे सगळे धुवायचेत, रात्री लोणचं भरलेलं सगळं काढायचं बाहेर. आज अनुष्काची चालली स्वच्छता, काचा बिचा पुसायच्या आहे ना, कपाटावर पाणी मारलंय. चला तर लय नातपुरीला ह्या. चला चाललंय तिचं, चलू द्यात. भांडी आणि धुणं मी बाहेर घेते, ती पाणी टाकन निरमा टाकल, मग वायपरने मी ओढून घेते परत मी. असं द्या मस्तपैकी चाललंय. इकडं अशा आपल्या विटा वगैरे आल्या, एक दोन तीन दिवसात काम चालू करायचंय. त्यांनी एक बाहेर मोठं काम घेतलं होतं, ते काय झालेलं नाही, त्याच्यामुळे ते काम केल्याशिवाय इकडं घरी कामाला लागता येत नाही. त्याचबरोबर ही झाडे वगैरे पण सगळी लावून घ्यायच्यात आहेत आपली. कसं झालंय आमचं रान आहे खडकाचं, आणि असं हाताने काय खड्डे निघणार नाहीत, त्याच्यासाठी जे सी बीने खड्डे घ्यायचेत. पण आता जे सी बी कधी येतोय ह्याच्यावर हे या, कारण जे सी बी महिना महिना आपण किती सांगितलं तरी महिना महिना काय येत नाही लवकर जे सी बी. असू द्या बाय, छोटासा व्हिडिओ काढते, कसा वाटला काय सांगा. आणि हे आपलं लोणचं आहे, कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर तुम्ही देऊ शकता. आता ह्यात लिंबाचं पण लोणचं आहे, हे हे लिंबाचं लोणचं आहे आपलं, हो का, हे लिंबू मिरची लोणचं आहे.
हे आणि हे आपलं आंब्याचं लोणचं आहे. हे पण लिंबू मिरची, हे आंब्याचे, हे लिंबू मिरची आहे, हे पण लिंबू मिरची आहे. असं तर मिक्स झाले आता. हे रात्री ठेवले त्यांनी कसं जिन्यावरती, जिना पण सगळा तेलकट झाला आहे जिना, हो का. सगळं हे धुवून घ्यावं लागणार आहे भरण्या काढून. तर घेतो धुवून मस्तपैकी. आज आज घरच आवरतो. एक चार चार वाजता जायचं आहे हॉटेलवरती, एक दुपारनं जाऊन मस्तपैकी काय तिथं काम बिम करून छान. बाईने फोन बघू, बाईला फोन लावायचा, काय गरज आहे का, का नसली तर मग नाही जायचं, वाटलीच गरज तर जायचं. असू द्यात तर बाय सगळ्यांना काम पडले आता भरपूर. पाणी भरून घेतलं ह्या टाक्या वगैरे त्यांच्याकडून जायच्या अगोदरच.
असे सगळं पुसून घेतलं मम्मीने इकडचं वगैरे. ही रूम आवरायची राहिली तेवढी, बाकी सगळं घेतलं. होय मम्मी, सगळं घर घेतलं तू धुवून.
झालं की तुझ्या नादाने झालं, तू पाणी टाकलं म्हणून
हम्म, इकडचं.
सगळं झालं स्वच्छ.
हो, एवढी घाण निघली घरात, हो ना.
हो मग काय, आपलं पाण्याचं जार तिकडेच राहिलं, ते आणलंच नाही.
हम्म. काय म्हणते मग?
काय नाही, आता वाटा घेते धुवून, मग कपडे घेते. आधी जेवण करू आपण.
हम्म.
कोणत्या काढावं लागतं सगळ्या.
हम्म. काय नाही तर चाललंय आमचं साफसफाई करायचं.
अजून गणपती बसवायच्या दिवशी परत धुवावं लागेल.
हां, काय नाही तर
लागणार नाही का तुला बोनेट?
बघते.
धुवून टाकायचं.
हम्म.
ओढणी हे सगळं धुवावं लागणार आहे.
हम्म.
निरम्याचं आण थोडंसं.
हो.